जनसुरक्षा कायद्याविरोधात मुंबईत इंडिया आघाडीचे आंदोलन. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे जिल्हा प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. मुंबई महायुती सरकारने आणलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात इंडिया आघाडीने आज आंदोलन करून फडणवीस सरकार विरोधात घोषणा दिल्या व हा कायदा रद्द करण्याची मागणी केली. जनसुरक्षा विधेयक हे हुकुमशाही पद्धतीचे असून सरकार विरोधातील आवाज दडपवण्यासाठी या विधेयकाचा एका शस्त्रासारखा वापर केला जाण्याची भीती आहे. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी सध्या अस्तित्वात असलेले कायदे कठोर आहेत, त्यामुळे वेगळ्या कायद्याची गरज नाही. पण सरकार अडाणीसारख्या भांडवलदारांसाठी काम करत असून त्यांच्या विरोधात कोणीही आंदोलन करू नये, आवाज उठवू नये यासाठी हा कायदा वापरला जाऊ शकतो, म्हणून हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी महाविकास आघाडीकडून करण्यात आली. मुंबईत शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस आमदार ज्योती गायकवाड, माजी आमदार अशोक जाधव भाकपा, खजिनदार संदीप शुक्ला, अनुसूचित जाती विभागाचे मुंबई अध्यक्ष कचरू यादव, माजी नगरसेवक रघुनाथ थवई, प्रवक्ते अर्शद आझमी, आनंद यादव, जयवंत लोखंडे, रोशन शहा, राजेश इंगडे, कृपा शंकर सिंग, निलेश नानचे आणि माकपा यासह इंडिया आघाडीतील पक्ष व स्वयंसेवी संघटनांचे सदस्य उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.